ताई, लाडका भाऊ योजना जी शासनाने चालू केली होती ताई, तर ताई लाडका लाडका भाऊ पण लाडका भाऊ योजना चालू केली, पण सहा महिन्याचा कार्यकाळ भरल्यानंतर आता शासनाने जी आर मध्ये नमूद केलं होतं ताई की सहा महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला कायम करू किंवा कंत्राटी म्हणून घेऊ चार पॉईंट पाच नुसार.
लाडकी बहीणच परेशान आहे.
पण आता शासनाने युटर्न घेतलेला आहे आणि आता शासन म्हणतात की एक नवीन आदेश देतात की लाडक्या भावांचं प्रशिक्षण जर झालं असेल तर तुम्ही चुपचाप घरी बसा. म्हणून ताई आम्ही उपोषणाला बसलोय. जवळपास महाराष्ट्रातलं एक लाख प्रशिक्षणार्थी चालक येत आहे आणि मुंबई मोर्चा प्रशिक्षण
सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे यांचं. आता सहा महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, शिक्षण विभाग असेल, या विविध विभागामध्ये प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांनी जायचं कोणत्या कंपनीमध्ये? कारण नाव ठेवलं गोंडस, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी. मग या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा आता टप्प्याटप्प्याने यांना अकरा महिन्याचं मुदत वाढ द्यावी आणि टप्प्याटप्प्याने यांचं समायोजन स्किलनुसार करावं आणि यांना पंचवीस हजार रुपये मानधन द्यावं. मानधन किती दिलंय मॅडम? सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. आमच्याकडे मजूर महिला सुद्धा पाचशे रुपयामध्ये येत नाही. म्हणजे निवडणुकीमध्ये गोंडस नाव दिलं, या तरुण पोरांना कामाला लावलं आणि या तरुण पोरांनी काम केलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी रुबाबाने. आणि आता यांची निवडणूक संपली. आम्ही काय म्हणतोय, जर या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांना जर मुदतवाढ देता येत नसेल तर तुमच्या मुख्यमंत्री पदाची सहा महिन्याचीच मुदत करा. तुम्हाला पाच वर्षाची पाहिजे ना, पाच झाल्यावर पुन्हा पाच पाहिजे.
याला पाठिंबा देते आणि याचा मी औचित्याचा मुद्दा घ्यायला सांगते.
ताई, लाडका भाऊ योजना जी शासनाने चालू केली होती ताई, तर ताई लाडका
लाडकी बहीणच परेशान आहे.
लाडका भाऊ पण लाडका भाऊ योजना चालू केली, पण सहा महिन्याचा कार्यकाळ भरल्यानंतर आता शासनाने जी आर मध्ये नमूद केलं होतं ताई की सहा महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला कायम करू किंवा कंत्राटी म्हणून घेऊ चार पॉईंट पाच नुसार. पण आता शासनाने युटर्न घेतलेला आहे आणि आता शासन म्हणतात की एक नवीन आदेश देतात की लाडक्या भावांचं प्रशिक्षण जर झालं असेल तर तुम्ही चुपचाप घरी बसा. म्हणून ताई आम्ही उपोषणाला बसलोय. जवळपास महाराष्ट्रातलं एक लाख प्रशिक्षणार्थी चालक येत आहे आणि मुंबई मोर्चा प्रशिक्षण.
प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे यांचं. आता सहा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, शिक्षण विभाग असेल, या विविध विभागामध्ये प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांनी जायचं कोणत्या कंपनीमध्ये? कारण नाव ठेवलं गोंडस, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी. मग या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा आता टप्प्याटप्प्याने यांना अकरा महिन्याचं मुदत वाढ द्यावी आणि टप्प्याटप्प्याने यांचं समायोजन स्किलनुसार करावं आणि यांना पंचवीस हजार रुपये मानधन द्यावं. मानधन किती दिलंय मॅडम? सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. आमच्याकडे मजूर महिला सुद्धा पाचशे रुपयामध्ये येत नाही. म्हणजे निवडणुकीमध्ये गोंडस नाव दिलं, या तरुण पोरांना कामाला लावलं आणि या तरुण पोरांनी काम केलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी रुबाबाने. आणि आता त्यांची निवडणूक संपली. आम्ही काय म्हणतोय, जर या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांना जर मुदतवाढ देता येत नसेल तर तुमच्या मुख्यमंत्री पदाची सहा महिन्याचीच मुदत करा. तुम्हाला पाच वर्षाची पाहिजे ना, पाच झाल्यावर पुन्हा पाच पाहिजे.
बिलकुल म्हणजे याला मी पाठिंबा देते आणि अं, याचा मी औषधाचा मुद्दा घ्यायला सांगते गणेश बाबांना.